नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या krushi udyog या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजारभावाविषयी माहिती पाहणार आहोत. सध्या बाजारामध्ये तुरीच्या भावामध्ये वाढ झालेली आहे. कोणत्या कारणामुळे वाढ झालेली आहे आणि किती दिवसापर्यंत भाव टिकतील, आणखी भाव वाढतील का, ही संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण स्किप न करता शेवटपर्यंत बघावा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, कारण शेतीविषयक नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळेल. पूर्वीच्या दरात 2 दिवसांपासून वाढ झालेली दिसत आहे. देशात यंदा तुर उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. केंद्र सरकारने दुसऱ्या सुधारित अंदाजातून तुर उत्पादन 36 लाख टनांवर फिरवला आहे. मात्र उद्योग आणि व्यापारी देशात हे तुर उत्पादन 30 ते 32 लाख टनांच्या दरम्यान राहील असं सांगत आहेत. त्यातच सध्या देशात लग्न सराईचा महोत्सव आहे, सण आणि शुभारंभही आहेत, त्यामुळे तुरीच्या डाळीला उठाव मिळतोय. पण सध्या बाजारातील तूर आवक कमी आहेत, त्यामुळे 2 दिवसांमध्ये क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांची सुधारणा दिसत आहेत. बाजारात सध्या नव्या तुरीला सरासरी 7,500 ते 8,000 रुपयाच्या दरम्यान दर मिळतोय. तर चांगल्या गुणवत्तेच्या तुरीला कर्नाटक आणि महाराष्ट्रातील बाजारात 7,000 ते 8,000 रुपयांच्या दरम्यान दर आहेत. बाजारातील चांगल्या गुणवत्तेच्या तुरीला हातोहात निपटारा होत आहेत. यंदा उत्पादन घटलं, आयातही तुनही पूर्तता अतिरिक्त होणार नाही, कमीच आहे. यंदा तुरीचा बाजार शेतकऱ्यांना आधार देऊ शकतो. बाजारात तुरीची आवक वाढल्यास दर काही काळ दबावात येऊ शकतात. यंदाच्या हंगामात तुरीला सरासरी 8,000 ते 9,000च्या दरम्यान दर मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारात आढावा घेऊनच तुरीची विक्री करावी असं आवाहन तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलं आहे. अशा प्रकारची माहिती होती. दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेती संबंधित नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर येत असते. आणि तुमच्याकडे काय भाव मिळतो हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहतात हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.